हाय फ्रेंड्स, व्हिडिओ बघताना बघायलाच पाहिजे. चला तर मग आपण बघूया आम्ही काल कुठे फिरायला गेलतो. आम्ही हैदराबादमध्ये शिल्पा रामनला गेलो होतो. तिथे एक कृष्णाचं मंदिर वगैरे आहे आणि नंतर फिरण्यासाठी खूप काही आहे, शॉपिंग करायला पण आहे. बघा नॅन्सी कशी एंट्री केल्यानंतर एन्जॉय करते. गार्डन टाईप वगैरे आहे, सगळं गार्डन आहे तिथे हे. आणि हे सगळे हाताने बनवलेल्या कोरीव वस्तू आहेत. आपण घरात शोसाठी पण आणू शकतो. खूप काही आहे, छान छान वस्तू आहेत. मला तर खूप आवडल्या, पण मी काही शॉपिंग नाही केली. हाय नैशू. मॅडम खाली चालायला नकोच म्हणायला लागलेत. तिचा काय बाहेर गेल्यावर फिरायचा मूड नसतो, जबरदस्तीनं घेऊन जायला लागतं तिला फिरायला. बोटिंगसाठी पण आहे तिथं थोडंसं. नंतर लहान मुलांना खेळण्यासाठी आहे. नॅन्सीला जास्त करून घसरगुंडीच खेळायला आवडते, त्यामुळे जास्त ती घसरगुंडीच खेळती. बाकी ह्याच्यात जबरदस्तीनं तिला बसवायला लागतं, खेळ खेळ म्हणून पाठीमागं लागायला लागतं. लहान मुलांना पण खेळायला खूप छान आहे तिथं. तुम्ही पण एक दिवस प्लॅन करू शकताय, वन डे ट्रिप फॅमिली. बघा कशी करते नॅन्सी एन्जॉय. तिथं साईडला पक्षी पण आहेत, ते बघितलं आम्ही. जास्त नाहीत बघितले, कारण मॅडम रडायला लागलेल्या घरी चला घरी चला म्हणून. थोडंच बघितलं आणि रिटर्न आलो. ह्या सगळ्या हँडमेड वस्तू आहेत. तिथं बैलगाडीने पण राईड करू शकतो आपण. फिरण्यासाठी खूप लांब असल्यामुळे काय काय यूज करते.
करतात बैलगाडीचा पण.
आम्ही चालतच फिरलो बऱ्या.
फिरायला खूप लांब आहे ना.
आम्ही तरी निम्मच फिरलो, बाकी काही जास्त नाही बघितलं. हे बघा, हाताने बनवलेले आहे, खूप सुंदर आहे बघायसाठी. आम्ही फर्स्ट टाइमच गेलो होतो काल. नॅन्सीनं पॉपकॉर्न घेतलेत बघा खायला. मॅडमचा काही जास्त वेळ स्टॅमिना नसतो. नंतर तिथं संडे सॅटरडेला नाईट शो पण असतात. हे डान्स कथ्थक वगैरे राहतात. हे आम्हाला पहिल्यांदा मला वाटले हे की असं मुकुट वगैरेच आहेत, पण हे खरोखरचे रिअल माणसं आहेत. बघा, नंतर समजलं मला हे खरी माणसं आहेत आतमध्ये त्याच्या.
नॅन्सी यांना बघून घाबरत होती, तरी पण मी तिला घेऊन तशीच बसली तर रडत होती ती. बघा संध्याकाळी खूप छान लाइटिंग वगैरे आहेत. बऱ्यापैकी लोक तिथे 4 नंतरच येतात. 4 ते 8 वाजेपर्यंत भरपूर होते फिरून वगैरे. शॉपिंग करण्यासारखं पण आहे, ड्रेस वगैरे सर्व काही घरातील शोच्या वस्तू वगैरे भेटतात तिथं. संध्याकाळी छान वाटतं इव्हिनिंगला. आणि तिथं सॅटरडेला शो असतोय बघा. आता तिथं थोड्या वेळाने तुम्हाला दिसेलच पुढं गेल्यानंतर डान्स वगैरे. बघा हाय, इथं गार्डन वगैरे आहे. भारी वाटते फिरायला तिथं. वन डेसाठी प्लॅन करू शकतो का. इथं डान्स करतेत कशा बघा. हे सॅटरडेला असते तिथं नाईट शो, बघायला खूप छान असते. <laughs> नॅन्सी खूप घाबरत होती, त्यामुळे जरा पुढं जाऊन व्हिडिओ नाही काढलं. अशा तऱ्हेने आम्ही शिल्पारामन वन डे एन्जॉय केलं. बाय.